Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे अंगणवाडी मदतनीस आणि सेविका यांची तयारी करत आहेत त्या सर्व महिला भगिनींना माझा नमस्कार. यांच्याकरिता आपल्याकरिता ही आनंदाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी म्हणजेच कोणती, तर आनंदाची बातमी अशी की अंगणवाडी मदतनीस आणि सेविका आपण खूप दिवसापासून वाट पाहतोय आणि आपली जी भरती आहे या भरतीवरती शासनाने बंदी आणलेली होती. आणि ही जी बंदी आहे ही बंदी कधी आणलेली होती, मग कधी सुरू झाली आणि बंदी ही कधी उठली आणि आता कोणाला लाभ मिळणार आहे, आपल्याला काय करायचं आहे, या सर्व बाबीचं आपण या ठिकाणी निरसन करणार आहोत आणि माहिती सुद्धा देणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील, मग अंगणवाडी सेविका असेल, पर्यवेक्षिका असेल, मदतनीस असेल किंवा इतर जे काही GR असेल, शासन निर्णय असेल, या सर्वांची माहिती अपडेट आपण या चॅनलवरती देत राहू. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्याला माहित आहे की शासनाने जी मदतनीस आणि सेविकांची जी भरती आणलेली होती आणि जागाही आपल्याला माहित होतं की आपल्याला 10,000च्या वर जागा निघणार आहेत हे आपल्याला माहित होतं. आणि त्याच वेळेला नेमकं शासनाने 9 सप्टेंबर 2024ला स्थगिती आणली होती. एक परिपत्रक काढलं होतं. एक परिपत्रक काढल्यानंतर त्या परिपत्रकात असं लिहिलं होतं की स्थगिती करण्यात येत आहे काही दिवसांपुरती. आणि त्यानंतर ही जी भरती आहे त्या भरतीला स्थगिती दिली होती आणि त्यानंतर ही जी भरती आहे आणि ही सेविका आणि अंगणवाडी सेविका मदतनीसाकरिता जी भरती आहे ही भरती उठवलेली आहे आणि ती भरती 30 जानेवारी 2025ला ही भरती उठवलेली आहे. म्हणजे आता 2 दिवसापूर्वीची भरती उठवलेली आहे आणि एक परिपत्रक आलं, ते परिपत्रक आपल्या Snehnils Art Of Teaching या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा आहे. आणि त्याचा लाभ जो आहे तो लाभ कोणाला होणार आहे, तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण गेल्या 5 ते 6 महिन्यापासून वाट बघत होतो आणि ती वाट बघण्याची जी काही आता संधी आहे ती संधी आपल्या तोंडावर आलेली आहे. मग आता जागा कधी निघणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कुठेही मिळणार आहे, आपल्याला ते अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या स्वरूपात अर्ज करायचा आहे, याबद्दल सुद्धा मी माहिती सांगतोय. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण भारतभर एकात्मिक बालविकास प्रोजेक्टच्या माध्यमातून सर्व अंगणवाड्या चालवल्या जातात आणि अंगणवाड्याकरिता जे वर्कर ठेवलेले आहेत ते म्हणजे मानधन स्वरूपात आहेत, एक सेविका आणि एक मदतनीस, आणि त्यांच्यावर वाच ठेवण्यासाठी पर्यवेक्षका. आपल्याला माहिती आहे सध्याच्या काळामध्ये सध्यामध्ये एक मुख्य सेविका म्हणजे तुमच्याच पर्यवेक्षकाचे सुद्धा भरती आपल्या म्हणजे ऑनलाईन फॉर्म वगैरे भरून झालेला आहे, त्यांची एक्झाम सुद्धा होणार आहे. परंतु आपली जी एक्झाम आहे ऑनलाईन पद्धतीने वगैरे एक्झाम होत नाही, म्हणजे सेविका आणि मदतनीसची. मग भरती कोण करतं, तर ही जी भरती होणार आहे, ही जी भरती आहे ही भरती आपल्याला माहिती आहे महिला व बालकल्याण समिती असते जिल्हा परिषदला, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि ग्रामपंचायत लेवलला आपली या यांच्याकडनं अर्ज मागवले जातात आणि ऑनलाईन प्रकारचे अर्ज नसतात. आपल्याला माहिती आहे, आपल्याला माहित असते की गावामध्ये कोणत्या गावामध्ये जागा कमी असतात, कोणत्या गावामध्ये जागा रिक्त आहे, त्या जागा मग आपल्या CDPO आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला माहित होतात, पंचायत समितीच्या माध्यमातून माहित होतात आणि एकात्मिक बालविकास जी काही म्हणजे बालविकास जी समिती असते जिल्ह्याची त्यांच्या माध्यमातून ह्या सर्व भरती करण्यात यावे असं एक परिपत्रक निघतं. म्हणून आपण जे आहे ऑनलाईन तुम्हाला मिळणार नाही, याची जी माहिती आहे किंवा जाहिरात आहे ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला मिळणार नाही. तर आपल्याला कुठे माहिती मिळेल? तर जिल्हा परिषदला माहिती मिळेल आपल्याला, दुसरी गोष्ट आपल्याला पंचायत समितीला माहिती मिळेल आणि ग्रामपंचायतला माहिती मिळेल आणि आपण ज्या सरकारमध्ये राहतोय त्या सरकारमध्ये आपल्याला माहिती म्हणजे 20 ते 25 ज्या काही अंगणवाड्या असतात एका पर्यवेक्षकाच्या अंडरमध्ये, इथून तुम्हाला माहिती कळावं लागेल की नेमक्या कोणत्या गावामध्ये रिक्त जागा आहेत. मग यात निवड कोणाची केली जाणार आहे? तर आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करिता जो काही क्रायटेरिया असतो, एज्युकेशननुसार जो क्रायटेरिया आणि जे काही पर्सेंटेज ठेवलेले आहे, गुण ठेवलेले आहेत त्यांनी, आणि यानुसार या गुणांच्या आधारावरती आपली अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांची त्या ठिकाणी निवड होणार आहे. ज्या विद्यार्थिनींना जर 12वीमध्ये 80% असेल आणि 80% असेल तर त्याचे 60 गुण घेतले जातात आणि 80% पासून तर खालीपर्यंत आपल्याला 30-35 गुणांपर्यंत या सर्व गोष्टी केल्या जातात. म्हणजे 12वीमध्ये जर तुम्हाला 45-40% असेल तर तुम्हाला 35 गुण दिले जाते, यानुसार याचा गुणानुक्रम दिले जात असते. नंतर पदवी आहे, डीएड आहे, असं जर तुमचा PG आहे, डबल PG असेल तुमच्याकडे 2%, 3%, डीएड झाला असेल तर 2%, असं जर तुमचे एज्युकेशन असेल तर त्यानुसार तुमचा गुणानुक्रम दिलं जात असते. यानुसारच तुमची या गुणांच्या आधारेच तुमची निवड केली जाते. मग याची जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्याला पाहत राहणं गरजेचं आहे, कारण आता जी भरती उठलेली आहे सर्व ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत वाट बघत होत्या मदतनीसची ऍड कधी येणार आहे, आपली अंगणवाडी सेविकाची ऍड करणार आहे कधी येणार आहे आपल्याला वाटत होतं, तर महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून हे परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकाच्याच माध्यमातून आपल्याला सुवर्ण संधी दिलेली आहे की ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या 12वी पास झालेल्या आहेत, ज्या चांगलं शिकवता येतं, ज्या सर्व विद्यार्थ्यांना असं वाटत होतं, विद्यार्थिनींना वाटत होतं की मला माझ्या गावामध्ये जागा रिक्त आहे तर मला कधी ही भरती येणार, मला कधी अर्ज करता येणार आहे, तर नक्कीच ही आनंदाची बाब आहे. आणि या माध्यमातून तुम्हाला आपल्या गावाजवळच्या जे तालुके आहेत, तालुक्यात पंचायत समिती आहेत, पंचायत समितीच्याच त्या विभागाला लागूनच आपलं एकात्मिक बालविकासचं म्हणजे CDPOचं ऑफिस असते, त्या माध्यमातून तुम्हाला माहिती काढायची आहे. तुमच्या गावात जर अंगणवाडी असेल तर अंगणवाडीच्या माध्यमातून तुम्हाला माहिती काढायची आहे. सेविकांना जर रिक्त असेल तर तुम्हाला भेटी द्यायची आहे आणि भेटीच्या माध्यमातून जागा कधी रिक्त म्हणजे कधी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे त्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच माध्यमातून तुमच्या ह्या जागा भरल्या जाणार आहेत आणि ही ही जी आनंदाची संधी आहे, ही जी सुवर्ण संधी आहे, याचं सोनं करणं हे आपल्या हातात असणार आहे. तर याकरिताच हा व्हिडिओ बनवला होता. ही जी माहिती दिलेली होती, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जे परिपत्रक सांगितले या परिपत्रक पाहण्यासाठी व इतर माहिती अपडेट पाहण्यासाठी आपलं Snehnils Art Of Teachingच्या ग्रुपवर लिंक दिलेली आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ते परिपत्रक सुद्धा मिळेल आणि दोन्ही परिपत्रक आहे, स्थगितीवालं आणि स्थगिती.